सुनंदा, मी ठरवलंय, आपला गणू आता आपल्या गावातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमेश्वर नगरमध्ये पहिलीत ॲडमिशन घ्यायचं.
पण हो, आपला गणू हुशार आहे. मला वाटतं तालुक्याला इंग्रजी मीडियममध्ये टाकलेलं बरं. तिथं शिक्षण चांगलं मिळेल ना?
अगं ऐक ना, शेख सर सांगत होते की आपली सोमेश्वर नगर शाळा आता सीबीएसई अभ्यासक्रमावर चालतीये आणि शिकवण काय अगदी स्मार्ट बोर्डवर, प्रत्येक वर्गात स्मार्ट टीव्ही सुद्धा आहे.
अगं बाई, आपला सोमेश्वर नगरच्या शाळेत हे सगळं होतंय, मला तर माहीतच नाही.
कोते सर व आडे सर म्हणाले की शाळेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होतोय, तोही मोफत. ना फी ना डोनेशन, वरून मोफत गणवेश, बूट, पुस्तकं सगळं सगळं मिळतं. आपल्या शाळेत तर गुणवत्ता वाढवण्यासाठी स्पर्धा पण होतात. चित्रकला, निबंध, भाषण, सांस्कृतिक कार्यक्रम, स्कॉलरशिप परीक्षेची तयारी, नवोदयचं मार्गदर्शन, सगळं गावातच. आपल्या पोराला शाळा नव्हे तर संधीचं दार मिळणार आहे सुनंदा.
बरोबर आहे हो. मागच्या वर्षी आपली जिल्हा परिषदेची शाळा बोलकी शाळा झालेली आहे.
हा, आता कसं बरोबर बोललीस. आपल्या मुलाचं उज्ज्वल भवितव्य जिल्हा परिषद शाळेमध्येच उजळेल बघ.
आता मला पण खात्री पटली. आपण गणूचं नाव आपल्याच जिल्हा परिषद सोमेश्वर नगर शाळेतच टाकूया.
चल, गणूचा आधार कार्ड घे आणि आपण दोघेही गणूला घेऊन नाव टाकण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक ठाकरे सरांकडे शाळेत जाऊया.
हो हो, चला लगेच जाऊया, मी पण येते.
अधिक माहितीसाठी शाळेचा संपर्क करा किंवा भेट द्या शाळेमध्ये. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोमेश्वर नगर, पंचायत समिती मानोरा, जिल्हा परिषद वाशिम. संपर्क क्रमांक नऊ आठ पाच शून्य सहा शून्य सात पाच दोन सहा.